नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, खुशखबर आहे. तर जे काही मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अंतर्गत जे काही जानेवारीचा हप्ता आहे, दर महिन्याला 1500 रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. तर त्याचा जो काही जानेवारीचा 7वा हप्ता आहे, तर जे आहे ते काल परवा जे आहे ते महिला व बालविकास मंत्री यांनी घोषणा केली होती की 26 जानेवारीपर्यंत किंवा 25 जानेवारीपर्यंत महिलाच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा केला जाईल. परंतु जे आहे ते आजपासूनच हा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेसेजसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी dear customer, DBT government payments of ₹1500 1500 credited to your account आणि इथे शेवटचे काही अकाउंटचे नंबरसुद्धा देण्यात आलेले आहे. दिनांकसुद्धा पाहू शकता, 18 जानेवारी 2025 10 वाजून 40 मिनिटाचा सकाळचा मेसेज आहे, AMचा, तुम्ही हे पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा मेसेज जे आहे ते येण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा मेसेज येण्यास सुरुवात झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर तसेच आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले लाडकी बहीण योजनेअंतर्गत ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आज आता शनिवार आहे, आता शनिवार, त्यानंतर उद्या बँका बंद असतील, त्यानंतर सोमवारी जे आहे ते बँकेमध्ये गर्दी होऊ शकते. तर तुम्ही लवकरात लवकर जे आहे ते हे आलेले पैसे काढून घेऊ शकता किंवा जे काही मिनी बँका असतील त्या मिनी बँकच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हे पैसे काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो पात्र महिलाच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी जे आहे ते मेसेजसुद्धा आलेले आहेत. तुम्हाला मेसेज आला नसेल तर लवकरात लवकर मेसेज येऊन जाईल, अन्यथा तुम्ही जर मोबाईल नंबर बँकेमध्ये लिंक केला नसेल त्यामुळे सुद्धा तुम्हाला जे आहे ते मेसेज कधी कधी येत नाही, त्यामुळे तुम्ही मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्या बँकेमध्ये लवकरात लवकर. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी ओळखीचे महिला असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन विषयक माहिती आणि नवनवीन अपडेट जे आहे ते घेऊन येत असतो. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीची माहिती नवीन विषयासह नवीन माहिती जी आहे ते नवीन व्हिडिओमध्ये आपण घेऊन येऊया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.